खोट्या शपथेचे मोठे प्रायश्चित्त. एकदा बाळूमामा दहावीस धनगर मंडळींसह बकरी एकत्र घेऊन बेळगाव भागात गेले. प्रवासात रस्त्याने जाताना चाळीस पन्नास बाभळीच्या झाडांचे शेंडे या धनगरांनी बेनले, म्हणजे काय तोडले. पंधरा ते वीस किलोमीटर दूर बकरी गेली. संध्याकाळी त्या गावच्या शेतकऱ्यांनी बाभळीच्या झाडाची अवस्था पाहिली. बकऱ्यांच्या अनुरोधाने ते शेतकरी सूर्योदयापूर्वी या धनगर मंडळींजवळ आले. शेतकरी म्हणाले, आमची झाडे कोणी बेनली? खरे बोलाल तर आम्ही गप्प राहू. तुम्ही झाडे बेनली नसतील तर आमच्या गावच्या देवाचा अंगारा, तुमचा भंडारा व मेंढ्यांची लेंडी तुमच्यासमोर आम्ही ठेवतो. तुम्ही शपथेवर सांगा, सर्वजण बायका मुलांसह खरे बोला. धनगर मंडळींनी विचार केला की आपण खरे बोलू तर स्पष्ट गुन्हेगार ठरू, मग आपल्याला हे शिक्षा करतील. यामुळे सर्व धनगरांनी खोटे बोलायचे ठरवून खोटी शपथ घेतली. यावेळी मामा एकटेच बकऱ्यांकडे बसले होते. शेवटी शेवटी शेतकऱ्यांनी बाळूमामांना बोलवले. खोटी शपथ करणे मामांना अजिबात पसंत नव्हते, पण त्यांचा नाईलाज होता. मामांनी स्वतः देवाची खोटी शपथ घेतली. आलेले शेतकरी परत गेले. त्या दिवशी दुपारी बारा नंतर बिऱ्हाडातील एक लहान मुलगी आजारी पडली. तिला खूप ताप आला. डोके भयंकर दुखू लागले. संध्याकाळी ती मरण पावली. ही वार्ता मामांना सांगितली. मामांनी आपल्या डोक्याच्या फेट्याला दोन गाठी मारल्या. अंगठ्याला एक तिढा दिला व फटका धरून बसले. सकाळी मृत झालेली मुलगी झोपेतून उठावे त्याप्रमाणे ती उठली आणि तिने जांभई दिली. परंतु मामांनी पटक्याची गाठ सैल केली आणि ती मुलगी कायमची मरून पडली. खोट्या शपथेच्या त्या प्रसंगानंतर मामांनी म्हटले होते, तुम्ही सगळ्यांनी खोट्या शपथा घेतल्या, आता धोका होणारच. बाळूमामाच ते, नाही का?